तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि रात्री थोडासा पाऊस झाला, आज परत आबाळ आले, वाटतंय पाऊस पडेल असं. आणि आज अजून चाललोय मी मकवाना आणायला, तिकडचं तिकडचं मकवाना आणू, कारण गायींसाठी ह्या रानात गहू पेरायचा आहे आपल्याला, पण ती एक एक दिवस पुढं ढकलायला लागले. सकाळ सकाळ गाई नेऊन बांधल्या मी, गाई मस्त चरते ते, गायींच्या कडेने बगळं आलेलं आहे इथं, ते बगळं बी त्यांचं खाद्य खाद्य शोधते ते त्यांचं. आपला ट्रॅक्टर तयार आहे इथं, चालू आहे. तर जाऊ आता आपण तिकडच्या शेतात. आईला म्हणलं मी येताना जेवण घेऊन या, कारण की जरा सकाळ सकाळ लवकरच निघालोय मी इथनं. तर चला जाऊ आता. तर अर्ध्या रस्त्यात आलोय, तात्यांचा फोन आलता, ती दोन गडी जे आहेत त्यांना तात्या घेऊन यायला लागले, ते गाडीत बसून न्यायचे त्यांना. अजून तरी इथनं एक जवळजवळ दीड किलोमीटर लांब आहे आपलं शेत. तात्या त्याला त्यांची वाट बघू. ही आंबाड रस्ता आहे, हे समोर आंबाड आणि पाठीमागं पिंपळखुंटे. तर गाडी भरली आपली, गडी कामं चालू आहे ह्यांची मका व्हायची. जेवण केलं आता एवढ्यातच मी, भूक लय लागली होती. ती गाडी घेऊन जायचं तिकडच्या रानात, परत माघारी यायचं, अजून एक गाडी न्यायची आहे. पेरलेलं आपलं दिसायला लागले उगवलेलं, गेल्या गुरुवारी पेरलंय ना काय?
मग ते आठ दिवस होते.
फोन आला काय?
हॅलो, अगं दादा यायचं आता ते.
आता इकडच्या शेतात आलो, गायींना जागा ही बदलून बांधली आणि त्याला म्हणलं खाली करून घे, तर माझी बाकीची कामं बघतो. झालं, गाडी खाली होत आली, आता परत जायचे, परत अजून एक गाडी भरून घेऊन यायचे. पावसाचं चिन्ह वाटायला लागलंय जरा, रात्री थोडी झिमझिम झाली होती. गावाच्या वड्याला अजून भरपूर पाणी आहे, बंधाराही फुल भरल्या ते नुसतं. आता आपण परत तिकडच्या मळ्यात चाललोय. तिकडून आभाळ आले चांगलंच, पाऊस यायची शक्यता आहे. गरज तर अगं आहे तिकडं.
बघ की मग म्हणून गडबड केली भरून गेलाय म्हणलं जागोर गोळा.
हां, मका सगळी गोळा करायचं चालू आहे.
खरा का तिकडं आलता का रे?
नाही इथंच झालाय, तिकडं नाही.
नाही का?
नाही नाही
होय.
तिकडं नाही पाऊस. ठीक आहे, गरज ते
गरजायला बघ.
नाही नाही.
पाणी आहे ना प्यायला?
तिथं असेल की
पाणी पिऊ. चला, मग गरजत होतं लय मोठं, तर गरजायचं थांबलं, आभाळ गेलं निघून, ऊन पडलं, बरं झालं, नाहीतर पाऊस आला असता म्हणजे राडा झाला असता.
हा.
का काय जेवण चालू आहे ते मी मग जेवण केलं.
हम्म.
गडी तिकडं झाडाखाली बसले ते जेवायला. तुम्ही सावलीला बसायचं का ना?
आता इथं सावली नव्हती, आता ऊन पडलं रे.
आता एवढं ऊन आलं.
तिथं वर बसा येत नाही का तालीवर.
हम्म.
म्हणजे ऊन नाही बसावं तिथं.
आता एकच खेप करू आता बास. हां, तेवढी भरून दिली म्हणजे माझी मी परत उद्याच्याला खाली करेल, नंतर संध्याकाळी गेलो म्हणजे खाली करेल.
हे आता कवा हिथनं हल्लं म्हणजे गणगुण झालं ना.
हां
असं असं ठेव पुन्हा त्याच्यावर मकवान विसा.
हा ग, सगळं कसं बी टाकलंय मी. भिजू ते भिजलं तर भिजलं, परत कमी पडलं तर हिथनं घेऊन जाईन एखादी खेप. काय मग आता विचार करते त्याला, कागद कुठनं आणते, त्याला झाकायला नीट येणार नाही.
नीट टाकायचं रे, जसं ठेवलं तसंच उचलून असं ठेवायचं खाली.
हा गाय त्याला तिथं ही आता हिथनं तुडू तुडू नेलेलं असतं आणि तिथं काढता निघता निघत नाही, तिथं लय ताप करते. काल तर मला लय टाइम गेला काढायला. झालं रान रिकामं. आता ह्याच्यात काय करायचं काय?
हे करायचं आता मकाच.
मकाच.
एक एकर मका, अर्धा एकर गहू, अर्धा एकर भुईमुग.
माझं म्हणणं आहे मका तर आता तुम्ही ना मकावर मका नका करू इथं.
तिकडं नाही,
मग
हम्म.
ह्या हे टिपाडापासून इकडं मका आहे.
टिपाडापासून इकडं
मग कशाला भुईमुगच करून टाकायचं सरळ गहून भुईमुग.
बघा.
गहून भुईमुगच करायचं.
नाहीतर माझं म्हणणं आहे सगळंच गहू करून टाका.
होय मग बाबा.
अगं मग यंत्र आणून काढ, काय ईडी जाय आहे तो. यंत्र आणून कापून घेतल्यावर काय त्याला.
होय होय करायचं का सगळा?
हां, मकाच्या रानावर मका येणार नाही.
इकडं करायची मका र इकडं.
मग इकडं मका करा आणि इकडं करा भुई गहू.
हम्म.
भुईमुग नका.
कशाला भुईमुगाच्या नादी लागतं का?
बर काय पुरता एक दोन ठिके निघाले एवढा करायचा आपल्याला.
भुईमुग करायचा आहे
लय कशाला करायचं आहे, दोन ठिके निघाले एवढा.
दोन चार वळी करायच्या. बरं बघा तुमच्या ह्याने.
शेंगा लागते ते आम्हाला.
ट्रॅक्टर उभा आहे तिथं. अजून शिंगरं येते ती बाबा. हे काय हे शिंगरं आली म्हणजे पाऊस पडायचा चिन्ह असते ती.
हम्म.
तुरी बी मस्त आले ते, पण चांगले आहे ते तुरी. पिशव्या लावून ठेवल्या, असं ढीग लावून ठेवलाय, पाऊस आला तरी झाका यावा ह्यासाठी. पाऊस आला नेमका, ऊन आहे आणि उन्हात पाऊस चालू आहे. आईने मी कागद झाकला. ही इकडं जरा ढाका नाही वर, त्याच्यामुळे हे असं होतंय.
आता राहू दे, आता नाही काय आता आहे ग, आता नाही काय होत, एवढं काय नाही होत त्याला. आता हे मकवान भिजलं की ग,
एवढं कुठलं एक गाडीचा
हा मकवान भिजलं कसं काय करायचं? हडकल की मागणं अजून ढगारा उठले ते काय.
हम्म नंतर टाकला पाहिजे.
तिकडं नसेल बघ पाऊस, आपलं रस तिकडं आहे शेत, तिकडल्या बाजूला तिकडं नाही पाऊस, पण रात्री काय सांगता येत नाही. आता इकडं पाऊस पडलाय तर इकडं इंद्रधनुष्य उठायच पाहिजे आता, इंद्रधनुष्य यायलाच पाहिजे.
हा
अजून तर नाही आला, बघू आता. पाऊस चालूच आहे, झाडाखाली बसलोय, उघडाय पाहिजे बरं का, कारण मकवान भिजल्यावर बी परत उचला उचली करायची, वलच खराब होऊन जाणार आहे का नाही.
नाही होत वाळ की एवढा कुठं हाय जोर त्याला, ऊन पडल्यावर हडकते तवाच कुठलं.
पण विहिरीचं पाणी बघू आता किती आहे. पाठीमागं आलतो त्या टायमाला गच्च भरली होती विहीर नुसती काटोकाट, आता थोडं कमी झालं असेल कदाचित. फुल अजून सुद्धा भरपूर आहे पाणी, हाताने घेऊन प्यायला येते पाणी एवढं आहे. पाणी प्यायसाठी चालू मी. पहिलं मी इकडं होतो त्या टायमाला हे विहिरीत पवायचो रोजच, सकाळ सकाळ आंघोळीलाच इकडं. गाडी भरायला चालू केलं परत.
हा दिसला पाहिजे. Okay okay okay. आता ही शेवटची खेप आहे, लय उंच लागली खेप ही, तुम्हाला दाखवेन परत मी. साडेचार वाजले जवळजवळ. तर आता जाऊ आपण. आई जाऊ का का झालं की?
होय होय जा.
हा
आता जण ही दूर कशाला सोडला इकडं मग?
थांब होय अगं, ते गुतवायचं राहिलंय.
गुतव की नाही तर बांध तरी.
थांब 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 गुतवतो. चला गाडी आज लय कचकावून भरली. पाणी फिनी पिऊन घेतो आता एकदा. पाणी आहे का तिथं? बर
तिथं कळशी आणली की नाही तेवढं आहे.
आहे का? बर आता ते राहिलेलं तालीवर टाकून घ्या.
या आता मी आलो तिकडून पुण्यावरून.
हां
पुण्याला जायचं का उद्या?
आज लय गाडी भरून आणली बाबा. टायल्यासारखी भरली बाग. ऐकाय जात नाही त्यांना ट्रॅक्टर मग.
बर काय करायचं
काय करायचंय
आता? इथं ठेवू आता खाली करायची का सकाळी? किती वाजले आता?
आता? साडेपाच वाजले असतील अंदाजे, मी काय बघितलं नाही.
साडेपाच वाजले.
हम्म.
तर खाली बी व्हायचं नाही, झाकून ठेवावं, पाऊस येण्याची शक्यता आहे.
अ, एवढं कसं झाकणार, एवढं कसं झाकणार?
हा ही ही एवढं तरी
बैलगाडी आहे ही, पण ट्रॅक्टरवानी भरली पाक. आ लय भरली.
यावेळेस लय भरली ना का? काय करायचं मग?
काय बघा की तुमच्या मनाने. बरं केलं आवाज येत नव्हता बोलल्याला.
अरे देवा, कटाळा आला आज.
का हो?
काय तर
वरी घेऊन घेऊन ना
हा ही पेंड्या बांधलेल्या नाही ते ना, गड्यांना असं वर फेका येत नाही ना, ते वाकून सगळं स्वतःला उचलावं लागतं आणि वर न्यावं लागतं.
वाकून घ्यावं लागते.
काय करायचं सांग? ठेवू असं ट्रॅक्टर.
राहू दे असंच, काय लगे लागायचं सकाळ सकाळ?
बरं पेरायचं कधी मग?
सकाळ सकाळ लागायचंय, सकाळ सकाळ लागायचंय का?
हा सकाळ सकाळ नाही, आता नाही खेप करायची, संपला
ते बाकीचं तिकडलं का तिकडंच ठेवलं बुचाड?
आता. ते तिथंच लावून टाका म्हणलं तिथं. आता उद्या सकाळच्या नाही.
निम्म राहिलंय का अजून?
हा
निम्म आहे का का जास्त आहे?
नाही आता थोडं आहे आता उगा. बाकीचं त्यांनी बुचाड लावून ठेवलं होतं की थोडं थोडं.
न हो, पण तिकडे राहिलेलं निम्म राहिलंय का?
नाही नाही थोडं आहे.
जास्त आहे ना? सगळं बुचाड लावलेलं सकट.
निम्म का नाही, निम्म्यापेक्षा जास्त आणलंय तिकडंच.
बर, म्हणजे हाय म्हणायचं अजून दोन तीन गाड्या तिकडं.
हा दोन्ही गाडी असते, लय नाही.
सकाळची गाडी अशीच भरली होती.
सकाळची गाडी आहे, एवढी नव्हती भरली ग. गडी जरा कानकोन करते तर द्यायला, नाहीतर एवढी भरतो गाडी मी.
हम्म.
हे जे काय आहे?
लांबनं आणायचंय ना, लांबनं आणायचंय.
हा हा
फेरी लांब आहे, सात किलोमीटर आहे इथनं.
सात किलोमीटर भरते ना.
मग
राहू दे का ट्रॅक्टर इथं मग?
राहू दे तुमच्या मनाने, वाट्यावरच ठेवलाय, कुणी आलं गेलं तर.
का मग तिकडं तिकडं नको ते झाड आहे.
घराकडे काय करायचंय?
राहू दे इथं मग, इथं नाही तर मग आतमध्ये घाल, आतमध्येच घालतो सरळ.
जरा पुढे घ्या, जरा पुढे घ्या. नको नको आतमध्ये.
पाऊस आला म्हणजे राडा होईल.
पाऊस कसला आहे आबाळ, आणि आतमध्ये घालायचं म्हणताय अजून. रानात घातला, रातचा पाऊस जर आला तर ट्रॅक्टर सुद्धा चालू होत नाही. तुम्हाला माहिती आहे का, नवीन ट्रॅक्टर घेतला होता आणि असा रातचा पाऊस आला म्हणून ट्रॅक्टर चालू करायला गेलता, चालू होत होता का? <laughs> गडबडीत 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 झालं तसं.
ते नवीन होता ग त्या टायमाला माहिती नव्हती. हा.
चला.
चला गायींना पाणी पाजून आता बांधून टाकू. इथं पाणी आहे, पावसाचं पाणी साठलेलं हे आवडतं, बहुतेक पिणार नाही ते पाणी. चल ग ये, चल. चिंगीला सोडून जमल का आणायला? हां चल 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 चल. पाणी हिच्या मनात नाही प्यायचं गे. बघ चिंगी पिली तर पिली, नाहीतर घेऊन या.